येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीसाठी vvpat वापरणार नाही असं राज्य निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. नेमकं ही vvpat नेमकं काय आहे आणि EVM machine सोबत ते कसं काम करतंय हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी advocate Ajmer sir, Janata news channel मध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या इलेक्शनसाठी ही vvpat machine वापरणार नाहीत असं निवडणूक आयोगानं सांगितलंय. नेमकं ही vvpat machine काय आहे, तर ही आहे EVM machine आणि याच्या बाजूला एक असते कंट्रोल युनिट, तर ह्या दोन्हीच्या मध्ये हे असते vvpat. vvpat म्हणजे काय, तर ज्यावेळेस आपण मतदान करतो त्यावेळेस आपल्याला आपण ज्या उमेदवाराला मतदान केलंय त्यासाठी ते चित्र त्याच्या बाजूला ह्या स्क्रीन मध्ये दिसणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय दिसणार आहे, चित्र दिसणार आहे आणि ते किती सेकंदासाठी असणार आहे, 7 सेकंदासाठी असणार आहे. 7 सेकंदासाठी आपण ज्या उमेदवाराला मतदान केलंय ते या बॉक्समध्ये दिसतं आणि यामध्ये ते 7 सेकंदानंतर ती पावती खाली बॉक्समध्ये पडली जाते आणि नंतर जर काही शंका निर्माण झाली तर ते सुद्धा पावती आपण मोजली जाते. तर हे जी येणारे जिल्हा परिषद पंचायत समितीचे जे इलेक्शन आहे, निवडणूक आहे, त्यामध्ये सुद्धा EVM वापरावी अशी विरोधकांची किंवा विविध राजकीय संघटनांची मागणी आहे. त्यानंतर आपण बघूया की ही EVM आणि vvpat कसं काम करते ते. तर या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी आहे EVM machine, या ठिकाणी आहे कंट्रोल युनिट आणि या ठिकाणी आहे vvpat. मग VVPATचा काय फुल फॉर्म आहे ते बघूया आपण. तर VVPATचा जो पूर्ण नाव आहे किंवा फुल फॉर्म आहे तर हे अशा प्रकारे आहे की voter verified paper audit trail, म्हणजे काय VVPAT, याला शॉर्टकट मध्ये काय म्हटलं जातंय vvpat. vvpat. आता याची जी सुरुवात आहे ती भारतामध्ये केव्हापासून झाली, या अगोदर 2013 पासून या vvpat मशीनची सुरुवात वापरायला झालेली आहे. त्याच्या अगोदर काही ठिकाणी काही मोजक्या मतदान केंद्रावर याचं एक तपासणी झाली, प्रशिक्षण झालं आणि हे योग्य ठरल्यानंतर नागालँडमध्ये प्रथम याचा उपयोग झालेला आहे. काय आहे, आपण याचा फुल फॉर्म बघितला की voter verified paper audit trail ही एक vvpat machine आहे ज्यामध्ये चित्र दिसतंय 7 सेकंदासाठी आणि नंतर त्याची पावती किंवा रिसिप्ट खाली बॉक्समध्ये पडते. नेक्स्ट, हे voter verified paper audit trail vvpat. ठीक आहे, हे अशा प्रकारचं चित्र दिसतंय, ग्रीन लाईट लागते. हे इकडे आपलं काय आहे EVM machine, त्याच्या बाजूला कंट्रोल मशीन असते, कंट्रोल युनिट ज्याला म्हटलं जातंय. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण बघूया की कुठं कोणत्या मतदान केंद्रावर अगोदर याचा उपयोग झालेला आहे.
बघा, लडाख, तिरुअनंतपुरम, चेरापुंजी, त्यानंतर दिल्ली आणि जैसलमेर या ठिकाणी प्रत्यक्ष चाचणी झाल्यानंतर डायरेक्ट त्याचा वापर झाल्यानंतर ह्याला काय केलेलं आहे, लागू केलेलं आहे. आणि 2013 मध्ये निवडणूक आयोगानं VVPAT अंतिम मान्यता दिली आणि या ठिकाणी कुठं वापरण्यात आलेलं आहे त्याचं, नागालँडमध्ये पहिल्यांदा याचा वापर झालेला आहे. नागालँडमधील नोकसेन विधानसभा निवडणुकीतील सर्व 21 मतदान केंद्रावर याचा वापर झालेला आहे. कुठं, नागालँड राज्यामध्ये. आता या आधी जर समजा काही घोटाळा झाला किंवा काही शंका निर्माण झाली किंवा जे विजेते किंवा जे पराभूत झालेले पक्ष आहेत त्यांनी जर तपासणी करायची मतदानाची ठरवली तर काय केलं जात होतं, अगोदर एका मतदान केंद्रावरील EVM मशीनचा तपासणी किंवा त्याची माहिती चेक केली जायची. पण सुप्रीम कोर्टाने नंतर 2019 नंतर काय सांगितलेलं आहे की जवळपास किती मतदान केंद्रामधली करायची, तर 5 मतदान केंद्रावरील काय करायचे आहे, तपासणी करायची आहे. 5 मतदान केंद्रावरील VVPATच्या मताची पडताळणी करायची आहे. अगोदर किती जणांची करायची, एका मतदान केंद्रावरील तपासणी केली जायची. पण 2019 पासून 5 मतदान केंद्रावरील VVPATच्या आकडेवारीची पुनर्तपासणी केली जायची, असं कोणी सांगितलेलं आहे, the Supreme Court of India, सर्वोच्च न्यायालयानं. ठीक आहे, पुढे पाहूया. तर बघा, आता विरोधकांची आणखीन एक काय मागणी आहे किंवा एखाद्या कुठल्याही निष्पक्ष अशा व्यक्तीला, नागरिकाला आणि एका राजकीय विश्लेषकाला काय वाटलंय की जी VVPATची जी स्लिप आहे बघा, त्या स्लिपची ही 100% तपासणी व्हायला पाहिजे, मोजणी झाली पाहिजे. पण याच्यामध्ये अडचण काय आहे, काहीच नाही. तर निवडणूक आयोग काय म्हणतंय की याला वेळ लागतो, म्हणजेच मतदान व्हायला वेळ लागल आणि त्याच्या मतदानाची ते VVPATच्या पावतीची मोजणी करण्यासाठी वेळ लागल. पण सगळ्यात महत्वाचं आहे की 5 वर्षासाठी इलेक्शन होत असते, यामध्ये जनतेचा पूर्ण टॅक्स असतो आणि टॅक्स असून सुद्धा 140 कोटी देशाची लोकसंख्या आहे आणि त्या स्थानिक जे संस्थांचे जे इलेक्शन आहे, urban and rural local bodies, तर ते महत्वाचं आहे. जनतेच्या हक्काचं, न्यायाचं किंवा जे अधिकार आहे, विकास आहे, या सर्वांचा अधिकार त्या मशीनमधून ठरणार आहे. तर वेळ लागणं हे काही मोठं कारण असू शकत नाही. वेळ लागला तरी चालेल, पण जनतेच्या मताची व्हॅल्यू हे ठरली पाहिजे आणि ज्यांना जनतेला मतदान केले ते जनतेला कळालं पाहिजे. हा संविधानानंच दिलेला अधिकार आहे. मग आपण याच्यामध्ये पर्याय काढू शकतो, ही स्लिप थेट खाली बॉक्समध्ये न पडता मतदारांच्या हातात आली पाहिजे. त्यानंतर मतदारांनी आपल्या मताची पडताळणी केल्यानंतर ती स्लिप स्वतंत्र बॉक्समध्ये जमा केली पाहिजे. म्हणजे आता जी EVM आहे, जी कंट्रोल युनिट आहे आणि vvpat आहे, तर ते बॉक्समध्ये पावती न पडता जर ती बाहेर आली आणि आपण नंतर एका सेपरेट बॉक्समध्ये त्या मतदातानं जो मतदान करणार त्यानं जर बॉक्समध्ये टाकली तर डबल खात्रीशीर मतदान होईल. हे देशासाठी फायद्याचं आहे, निवडणुकासाठी फायद्याचं आहे, प्रत्येक राजकीय संघटना, प्रत्येक राजकीय नेत्यासाठी फायद्याचं आहे. का तर खात्रीशीर मतदान कळाले, एक तर EVM मध्ये मोजायची आणि ते स्लिप ऑलरेडी पडायली, त्या बॉक्समध्ये पडण्याऐवजी काय होणार, तर ते एका बॉक्समध्ये तो नागरिक टाकणार, म्हणजे खात्रीशीर होईल.
काही लोकांची EVM वर शंका आहे तर ते म्हणतात हे हरल्यामुळे म्हणतात EVM मध्ये घोटाळा आहे, पण नाही, तर या पावतीचा सुद्धा आपण वापर करू शकतो. याला इलेक्शन रिफॉर्म्स म्हणतात. ज्या वेळेस विद्यार्थी किंवा कुठलाही माणूस किंवा जग अभ्यास करतो त्याला इलेक्शन रिफॉर्म्स म्हणतात, सुधारणा म्हणतात. निवडणुकामध्ये पारदर्शकता, ट्रान्सपरन्सी, आणि ही काळाची गरज आहे. कारण जगामध्ये दुसऱ्या ठिकाणी अनेक असे ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शक पद्धतीने इलेक्शन होत असतात. ठीक आहे, आपण पुढे माहिती पाहूया. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जे प्रेक्षक आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्कीच सबस्क्राईब केले पाहिजे, कारण खूप महत्त्वपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. भारतातील कोणत्या राज्यामध्ये VVPAT पहिल्यांदा उपयोग झालेला आहे? तर या ठिकाणी आपण बघू शकतात की नागालँड या ठिकाणी झालेला आहे. हे भारताचं सेवन सिस्टर म्हणजेच सात बहिणी इकडचंही उत्तर पूर्वेकडील हा नॉर्थ ईस्ट कडील स्टेट आहे आणि या ठिकाणी EVM चा वापर झालेला आहे. आता महाराष्ट्र राज्याचे जे निवडणूक आहेत, महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयुक्त ते कोण आहेत सध्या? तर ते आहेत श्री दिनेश टी वाघमारे. हे काय आहेत? राज्य निवडणूक आयुक्त आहेत महाराष्ट्र. तर यांचं काय काम आहे त्यांचं? तर राज्यामध्ये जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत यांच्या निवडणुका घेणं. आणि विधानसभा लोकसभा हे निवडणुका कोण घेतं? तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. ते कोण घेतं? केंद्रीय निवडणूक आयोग घेत असतं. तर हे आहेत सध्याचे काय निवडणूक आयुक्त, राज्य निवडणूक आयुक्त, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त वाघमारे सर आहेत. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, भारत निर्वाचन आयोग, हे त्याचं चिन्ह आहे. यामध्ये तीन कलर आहेत आपल्या देशाच्या तिरंग्याचे आणि अभिमानाचे. तर ह्या तिन्ही रंगामुळे आपला तिरंगा शोभून दिसतो. त्यानंतर आता बघूया की भारतामध्ये जे निवडणूक आहे, केंद्रीय निवडणूक आयोग, त्याचे जे निवडणूक आयुक्त कोण आहेत सध्या? तर Shri Gyanesh Kumar, chief election commissioner. सध्या मुख्य निवडणूक आयुक्त देशाचे, भारताचे कोण आहेत? ज्ञानेश कुमार हे आहेत. तर ते कितवे आहेत? तर ते आहे 26वे, म्हणजे 26 चीफ इलेक्शन कमिशनर. ठीक आहे, 26 इलेक्शन कमिशनर. यांची अपॉइंटमेंट कधी झाली? फेब्रुवारी 2025 ला. ठीक आहे, आणि हे कोण आहेत? 1988 बॅचचे काय आहेत? केरला कॅडरचे IAS officer आहेत. UPSC मार्फत परीक्षा घेतली जाते आणि त्याला एक कॅडर असते. कॅडर म्हणजे काय? तर ते प्रभाग किंवा त्या राज्यातील, त्या प्रदेशातील ते काय आहेत? अधिकारी आहेत. आणि कधीचे इथं? तर 1988 बॅचचे IAS officer आहेत. ठीक आहे, त्यानंतर चीफ इलेक्शन कमिशनर आहेत. आता या ठिकाणी बघूया आपण चीफ इलेक्शन कमिशनरचं पेमेंट किती आहे. सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की केंद्रीय निवडणूक आयोग आहे, हे संविधान बनवलेली एक काय आहे, एक संवैधानिक बॉडी आहे, कमिशन आहे, आयोग आहे. तर याला इलेक्शनला किंवा हे जे आयुक्त आहेत यांना पगार किती असतो? तर तो असतो 2.5 लाख रुपये महिन्याला, पर मंथ. किती असतो चीफ इलेक्शन कमिशनरला, मुख्य निवडणूक आयुक्ताला? 2.5 लाख रुपये महिना. त्यासोबतच अलाउन्सेस अँड अदर भत्ते, ज्याला आपण काय म्हणतो अदर अलाउन्सेस, दुसरे भत्ते आणि दुसरं आणखीन सुद्धा काय मिळालं जातंय, सुपर त्यांना जे काय आहे बेनिफिट्स मिळाले जातात. सुपर बेनिफिट्स म्हणण्यापेक्षा इम्पॉर्टंट बेनिफिट्स असे मिळालेले असतात. त्यानंतर कुणाच्या इक्विव्हॅलंट आहे ती? जे सुप्रीम कोर्टाचे जज आहे त्यांच्या इक्विव्हॅलंट म्हणजे त्याच्या समकक्ष यांना पेमेंट मिळतंय. त्यानंतर राज्य निवडणूक आयुक्ताला किती आहे? तर 2,25,000 ह्या आसपास त्यांना पेमेंट मिळतं पर मंथली. त्यानंतर बघूया कलम कोणता आहे की आपल्या देशामध्ये जे निवडणूक आयोग आहे किंवा निवडणूक प्रक्रिया चालते तर ते कोणत्या कलमानुसार चालते आणि कोणत्या भागानुसार चालते हे बघणार आहोत. Part of the Indian Constitution and the article of the Indian Constitution. बघा, the Election Commission of India is article established 324, म्हणजेच कलम 324 नुसार इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे काम करते, निवडणूक प्रक्रिया बघत असतो. आणि संविधानाचा भाग जो आहे तो कितवा आहे? भाग क्रमांक 15, 15. बघा यामध्ये काय आहे? Constitution which deals with the election vest the commission with the superintendence, directions, control of all election to the parliament, state legislature and the officer of president and vice president. बघा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, विधानसभा, लोकसभा यांचे निवडणुका घेणं, त्यांचं नियंत्रण करणं, त्यांच्या याद्या तयार करणं हे सर्व काम कोण करतंय? इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. अशा प्रकारे आपण vvpat machine काय, त्याचा पहिल्यांदा वापर कुठं झाला, त्याची गरज काय आहे हे आपण पाहिलेले. नंतर एका सेपरेट व्हिडिओमध्ये आपण EVM machine बद्दल बघूया, कोणत्या देशात त्याचा वापर केला जातो आणि कुठं त्याला बॅन केलेलं आहे. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.